कार्यकर्ता घरात नाही, लोकांच्या दारात शोभून दिसतो. लोकांच्या दारात आम्ही शासन आपल्या दारी योजना नेल्या, 5 कोटी लोकांना लाभ मिळाला. आज देखील मी आपल्याला सांगतो, आम्ही सर्वसामान्य लोक आहोत. आज लोकांच्या दारात जाऊन लोकांची सेवा करण्यामध्ये आम्हाला समाधान मिळतं. आम्ही तिघही पण आमचं मंत्रिमंडळ काम करणार आहे. आज 24/7 काम करणार सरकार आहे. आज मी सकाळपासून रात्री पहाटेपर्यंत काम करतो. दादा देवेंद्रजी देखील जे काम करतात, गेले 5 वर्ष मागचा अनुभव मुख्यमंत्री पदाचा त्यांनी वापरून या ठिकाणी आज आम्ही तिन्ही लोक, दादा पहाटे लवकर उठतात, मी रात्री उशिरापर्यंत पहाटेपर्यंत काम करतो, देवेंद्रजी करतात, दादा सकाळी पहाटे लवकर उठून काम सुरू करतात. म्हणजे 24 तास ही सगळी टीम काम करते आहे. 24/7. आम्ही घरात बसून राज्य चालवत नाही, आम्ही फेसबुक लाईव्ह करून राज्य चालवत नाही, फेस टू फेस काम करतो, त्यांच्या शेतात जातो, माझ्या बहिणींचं दुःख ऐकतो, त्यांचे अश्रू पुसण्याचं काम करतो. आणि म्हणून तुम्ही आमच्यावर आरोप करता प्रत्येक वेळेला, काही नाही, सरकार आल्यापासून आज पडणार, उद्या पडणार, परवा पडणार. काय त्यांना ज्योतिषी भेटलाच नाही खरा, माझ्याकडे मागितला असता तर मी पाठवला असता. आणि म्हणून सरकार अगोदर मजबूत होत गेलं आणि पूर्ण तुमच्या आशीर्वादाने हा कार्यकाळ आम्ही पूर्ण केला. फक्त कार्यकाळ पूर्ण करत नाही तर आतापर्यंतच्या इतिहासामध्ये बंद पाडलेले महाविकास आघाडीने प्रकल्प आम्ही सुरू केले, उद्योग आणले. आज उद्योगामध्ये महाराष्ट्र पहिल्या नंबरला, आज परदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र पहिल्या नंबरला आहे. आज संभाजीनगरला देखील करोडो रुपयांचे उद्योग या ठिकाणी येत आहेत. समृद्धी हायवे इकडे झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या योजना आम्ही सुरू केल्यात या योजना कधी बंद पडणार नाही. आपल्या आशीर्वादाने 2.5 कोटी माझ्या बहिणींच्या खात्यात हे पैसे देणं सुरू झालं. आणि म्हणून तुम्ही फक्त एवढंच काम करा, हे दुष्ट सावत्र भाऊ ज्याने तुमच्या योजनेमध्ये खोडा घातला यांना सगळ्यांना बरोबर लक्षात ठेवा. आणि खऱ्या अर्थाने आज आज दसरा येतोय, दिवाळी येते. माझ्या सगळ्या बहिणींना एवढंच सांगतो, दिवाळीचा दिवा पेटवा, अंधार सगळा जाऊ द्या. माझ्या बहिणींनो, तुमची दिवाळी गोड होऊ द्या. सगळ्यांना दसरा दिवाळीच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा मी आपल्याला एवढंच सांगतो, गेल्या 2.5 वर्ष, कोणी थांबा ना बाबा, 2.5 2.25 वर्षात केलेल्या कामाची तुमच्याकडून फक्त आम्हाला पोच पावती पाहिजे, बाकी दुसरं काही नको.
धन्यवाद.
तुमचे आशीर्वाद पाहिजे. तुमच्या या भावांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभे राहा. सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, खूप खूप आभार सर. सगळ्यांच्या वतीने आपले आभार व्यक्त करते आणि यानंतर आपल्याला विनंती करते की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंबंधी माहिती विषयक महाराष्ट्राचे लाडके भाऊ मराठी आणि महाराष्ट्र के लाडले भाई हिंदी या दोन्ही पुस्तकाचं अनावरण अर्थात प्रकाशन आपल्या.
हे बघा.